Good morning. खोकला चालू आहे अजून तिचा. चमच चमचने काय पिऊ राहिले दूध, असं पी ना. असं. तर हनीचा नाश्ता झाला आहे तयार. इथं मच्छर लय झालेत ग. अंडा रोल बनवून दिला आज तिला. ब्रेड संपले होते, म्हटलं अंडा रोलच बनवून देऊ तिच्यासाठी. आणि काजू बदाम टाकून दूध दिलं आहे तिला मस्त गरम करून. थोडंसं हळद टाकली आहे, किंचित टाकली, दिसणार बी नाही अशी, कारण की ते पेत नाही म्हणून. तर <clears throat> आता बनवते मी माझ्यासाठी एक वेगळीच वेट लॉससाठी ड्रिंक बनवते. पाणी झाले गरम. तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर मी माझ्यासाठी वेट लॉससाठी यूट्यूबवरच बघितलं, म्हटलं यूट्यूबवर नाही इंस्टाग्रामवर बघितलं की वेट लॉससाठी आपलं हे नवीन पावडर जे आहे ते फेमस झालेलं आहे, मस्त ट्रेंडिंग चालू आहे. तर त्याच्यासाठीच मी पण बनवून म्हटलं ट्राय करूया. तर मला एक दोन दिवसातच थोडासं पोट आहे ना, पहिले असं जेवण केलं का एकदम फुगलेल्यासारखं वाटायचं, आणि आता तर आणि फ्रेश पण वाटते मला, कारण की पहिले ना एकदम आळस यायची खूप, सकाळी उठू बी नाही वाटायचं मला. आणि तर 2-3 दिवसातच मला फरक पडला आहे. तर इथं घेतले मी ओवा घेतला आहे, ओवा घेतले आणि थोडंसंच बनवलं, कारण की मी ट्राय करून बघते असं करून थोडंसंच घेऊन थोडं थोडं ओवा घेतले आणि जिरा घेतला आहे आणि आपलं बडीशोप घेतलं आहे आणि थोडंसं मेथी घेतली, मेथी. तर मेथीदाणे घेतले थोडेसे आणि मिक्स करून मस्त पावडर तयार केलेले आहे मी, हे बघा. तर एक ग्लास पाणी घेऊन घेते, मग कोमट पाण्यात टाकून मस्त सकाळी काहीच न खाता एक चम्मच है ना, पाणी मस्त गरम करून गेले आणि कोमट झालं का मग गरम गरम नाही प्यायचं बरं का. आणि न खाता काहीच नाही जेवलेलं आहे मी, काय म्हणजे आता सकाळचाच वेळ काय खाणार आहे बरं. तर चहा तर आता बंदच करायला लागेल, का की चहाने जास्तच हे होतं पोट माझं आहे ना, पोट फुगून जातं, काय माहिती काही खाल्लं का नुसतं पोट फुगून जायचं. आणि आता 2-3 दिवस झाले मला हे घेते मी, तर म्हटलं मी जस्ट ट्राय करायलाच मी बनवलं, म्हटलं फरक पडतो आहे का नाही. तर वाटतंय की थोडासा फरक पडतो आहे आणि पोट पण फुगल्यासारखे अजिबात वाटत नाही. नाही तर माझं पोट आहे ना पूर्ण असं फुगल्यासारखं आणि छातीत जडजड व्हायचं, ॲसिडिटीची प्रॉब्लेम आहे ना मला, तर छातीत जडजड व्हायचं मला आणि ते पण 2 दिवसा 3 दिवसापासून बंद झालं आहे आणि एकदम हलकं फुलकं वाटतंय. आणि <clears throat> आळसपणा खूप येत होता मला, तर आता आळसपणाही कमी झाला आहे आणि सकाळी लवकर उठता येत नाही. तर मी सकाळी मला म्हणजे झोपच उघडायची, उठताच यायचं नाही, कारण की खूप झोप लागायची, आळसच यायची नेमकं म्हणजे ते. तर हे बघा ड्रिंक झाली आहे, थोडंसं पाणी गरम आहे आणि थोडंसं थंड झालं, नॉर्मल झालं का मग मी पिऊन घेईल. आणि आमच्या हनीचं झालं आहे, चाललं आहे इथं मस्त नाश्ता, अंडा रोल खाते ती नाही गं. हां, तर ती असं तर जेवत नाही म्हणून सकाळी सकाळी तिला आहे ना मी काय काय नवीन वेगळंच करून देते, मग खाऊन घेते मस्त ती, नाही तर जेवत नाही. आणि तिची पण तब्येत पूर्ण बारीक झालेली आहे ना, म्हटलं काहीतरी नवीन नवीन तिच्यासाठी जे तिला आवडतं आहे तसं बनवून देते मी आणि खाऊन घेते मस्त. दूध पण पिऊ राहिली ती सकाळी सकाळी काजू बदाम टाकून. तर थोडा थोडा फरक पडतोय. गायला आमच्या हनीचे आले आले खोकला जास्त झालंय, गोलू मोलू <laughs> गाल दिसू राहिले तिचे ना ग, हा ना. मस्त गरम गरम सकाळी तयार करून दिलं का खाऊन घेते मस्त ती, है ना. चला जा बसून खाऊन घे जा. उठ. तर तुम्ही पण ट्राय करा, कारण की मी आताच सुरुवात केलेली आहे. तर वेट लॉससाठी आहे ही ड्रिंक. तर बघूया, माझा वेट तर वाढूनच गेला आहे <laughs> खूप जास्त, तर बघूया किती कमी होतं किती नाही, है ना. तर मस्त थंड झालं का मग मी पिऊन घेईल. हां, थंड म्हणजे जास्त थंड नाही, नॉर्मल होईल, कोमटसारखं होईल तेव्हा पिल. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, कारण की मला फरक पडला आहे थोडासा म्हणून सांगते. तर तुम्ही पण बनवून बघा, ज्यांचं वेट जास्त असेल त्यांनी ट्राय करा नक्की, आणि ॲसिडिटीवाल्यांनाही ट्राय करा, आणि पचन होत नसेल त्यांच्यासाठी तर खूप फायदेशीर आहे, है ना. ओवा पण आहे, ओवा आहे, सगळं मिक्स केलं आहे ना मी, तर त्याच्यामुळेच मला जरा माझं पोट जे आहे ना ते एकदम असं पातळ पडतंय वाटतं मला, कारण की जेवण करून ना एकदम फुगल्यासारखं वाटायचं. मी सकाळी सकाळी रोज घेते ना, 3 दिवस झाले मला, तर मस्त वाटते जेवण, पचनही होते आणि पोटही साफ सकाळी होऊन जाते मस्त. हे पिल्लं का पोट साफ होऊन जातं लगेच. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि ट्राय करा, बघा होतंय का नाही. तर मी पण ट्राय करते, बघूया.
मम्मा, इथं बघ, इथं सांडलं.
हां ठीक आहे, जाऊ दे, खाऊन घेतो आधी, मग सगळं झाडझूड करूया आपण, आमचं सगळं बाकी आहे. तिचे पप्पा गेले आताच. तर मी सकाळी सकाळी घेते आता ही ड्रिंक आणि आमच्या हनीचे नाश्ता अंडा रोल, है ना. <laughs> हां, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, बघू हे ना फरक पडतोय का नाही, कारण की मला फरक पडतोय थोडा थोडा, तर म्हणूनच सांगते मी, नाही तर सांगितलंच नसतं तुम्हाला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा है ना.